नमस्कार, माझं नाव सचिन पांडे. ऑगस्ट 2024ला इंस्टाग्राम स्क्रोल करता करता बिझनेस झटका नावाचा एक रील स्वप्नील गीते सरांचा बघितला. काय आहे बिझनेस झटका जाणून घेण्यासाठी स्वतःला एनरोल केलं त्या कोर्सला. पूर्ण दिवसभराचा कोर्स होता. स्वप्नील सरांनी बिझनेस आणि सर्व्हिसमधले सर्व बारकावे त्याच्यामध्ये समजून सांगितले आणि हे समजून सांगत असताना J.A.G.U.A.R नावाचा कोर्स तिथे लॉन्च केला आणि पूर्ण दिवसभर स्वप्नील सरांना ऐकल्यानंतर असं वाटलं की या माणसामध्ये खूप पोटेन्शियल आहे आणि शिकण्यासारखं खूप काही आहे, म्हणून स्वतःला एनरोल केलं जॅगवारच्या कोर्समध्ये. सप्टेंबर 2024पासून ही जर्नी सुरू झाली. आता आम्ही फेब्रुवारी मंथमध्ये आहोत. 20 वर्षांपासून इन्शुरन्स क्षेत्रात मी काम करतो. अनेक ट्रेनिंग बघितले, अनेक कॉर्पोरेट ट्रेनिंग बघितले, पण स्वप्नील गीते यांच्यासारखा फॉलोअप घेऊन एंड टू एंड रेझोल्युशन देणारा ट्रेनर मी आज तागायत 20 वर्षाच्या माझ्या कॉर्पोरेट करिअरमध्ये बघितला नाही आहे. What I think that execution part जो लॅकिंग आहे बऱ्याच ट्रेनिंगमध्ये, ज्याच्यामध्ये काय आहे ना, बरेच कॉर्पोरेट ट्रेनर्स आहेत जे ट्रेनिंग घेतात, तुम्हाला दिवसभर सांगतात, पण त्याच्यानंतर ते एक्झिक्युशन करण्यासाठीचा जो फॉलोअप, जो रिगरनेस स्वप्नील सर, विनया मॅडम, कीर्ती मॅडम या त्यांच्या टीममध्ये आहे, तो इतर कुठल्याही ट्रेनरमध्ये मला दिसला नाही. आणि मला असं वाटतं Swapnil Gite is good in this particular sector. I haven't seen greater trainer than Swapnil sir in this sector. I will recommend each and every individual who is working as a professional, as a businessman, as a serviceman to enroll to his new launch Jaguar course. You will definitely get the worth of it. Thank you so much.